नवापूर शहरातील रंगीला फुटवेअरला भीषण आग, लाखोंचे साहित्य जळून खाक, व्यापाऱ्याला मोठा आर्थिक फटका. नवापूर शहरातील साईराम फोटो समोर असलेल्या रंगीला फुटवेअर या प्रसिद्ध चप्पल बूट विक्रीच्या दुकानाला आज पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत लाखोंचे साहित्य जळून खाक झाले असून दुकानदार दीपक तुकाराम अहिरे यांनी आणि त्यांचे वडील तुकाराम गणू अहिरे यांच्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. पहाटेच्या सुमारास लागली आग. ही दुर्घटना आज पहाटे सुमारे 5च्या सुमारास घडली. दुकान बंद असताना अचानक धूर आणि ज्वाळा बाहेर येऊ लागल्या. नागरिकांनी तात्काळ घटनेची माहिती अग्निशमन विभागाला दिली. मात्र घटनास्थळी अग्निशमन दल पोहोचेपर्यंत आगीने पूर्ण दुकान भस्मसात केले होते. दुकानात चप्पल, बूट आणि इतर ज्वलनशील वस्तू मोठ्या प्रमाणावर असल्याने आगीचा भडका वेगाने उडाला. दुकानदार दीपक अहिरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या आगीमागे शॉर्ट सर्किट हे कारण असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सकाळच्या वेळी दुकान बंद असल्याने आगीची वेळेवर माहिती मिळाली नाही, त्यामुळे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असे ते म्हणाले. डोळ्यादेखत माझ्या आयुष्याची पुंजी आगीत जळून गेली असेही त्यांनी हताशपणे सांगितले.
आमच्या दुकानामध्ये सकाळी 5:30 वाजता एक खूप मोठी आग लागली. मला सकाळी 5:30 वाजता माझ्या मित्राचा कॉल आला. त्याने मला सांगितलं की तुमच्या दुकानामधनं एक धुवा निघत आहे, तर तू लवकरात लवकर दुकानाकडे ये. मी सकाळी माझ्या भावांना उठवलं, पप्पांना जागवलं आणि त्यांना सांगितलं की आपल्या दुकानामध्ये काहीतरी झालं आहे. आम्ही लवकरात लवकर इथं पोहोचलो. इथं आल्यानंतर आम्ही पाहिलं की दुकानामध्ये खूप मोठी आग आणि धुवा बाहेर येत होता. तिथं जनक पण होते, जनक म्हणून, आणि एक विराज शाह म्हणून पण होते, एक कुणाल शाह म्हणून पण होते. आम्ही इथं आग शटर उघडण्याचा प्रयत्न केला, पण शटर खूप गरम होता आणि आमचं जे दुकान आहे ते असं सरळ आहे, लांब आहे, 70 फुटाचं आहे, तर ते शटर उघडत नव्हता. तर आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला, पण पाणीचा गाडी आल्यापर्यंत आम्हाला थांबावं लागलं. त्यानंतर पाणीची गाडी आली, त्यानंतर त्यांनी शटरावरती पाणी मारलं. मग नंतर आम्ही शटर उघडवलं. शटर उघडून पाहिलं तर आमच्या दुकानामध्ये खूप मोठा नुकसान झाला होता. आम्ही थेट मध्येपर्यंत पाहिला तर पाणी मारून आम्ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण पाहिलं की जे आमचं फर्निचर आहे आणि जे माल आहे ते पूर्ण जळून गेलेला होता.
तरी पण किती नुकसान झालं तुमचं?
आमच्या दुकानामध्ये, माझ्या दुकानामध्ये 40 लाखाचा माल होता आणि 10 लाख रुपयेचा फर्निचर होता. आता माझं एकूण 50 लाख रुपयाचं इथं इन्व्हेस्टमेंट करून आम्ही दुकान चालवतो.
तर प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुझी?
प्रशासनाकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की आम्हाला आमचा ही अशा परिस्थितीमध्ये आम्हाला साथ द्यावी. माझ्या वडिलांनी खूप गरिबीमधून आम्ही दिवस, मी लहान होतो तेव्हापासून आम्ही बघतोय. माझ्या वडिलांनी खूप वाईट दिवस काढून आम्हाला मोठं पण केलं आहे आणि धंदा पण मोठा केला आहे. आज माझ्या वडिलांची वय 58 आहे. जेव्हा मी लहान होतो तेव्हा
प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुझी?
आम्हाला प्रशासकाकडून.
व्यावसायिकांसाठी धक्कादायक घटना. रंगीला फुटवेअर हे नवापूरमधील जुने आणि विश्वासार्ह दुकान मानले जाते. या आगीत संपूर्ण दुकान, फर्निचर स्टॉक व अन्य साहित्य जळून खाक झाले. यामुळे अहिरे कुटुंबियांना मोठा आर्थिक फटका बसलाय. त्यांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाईसाठी तातडीने मदतीची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकात हळहळ, मदतीची मागणी. ही घटना समजताच परिसरातील नागरिक, व्यापारी आणि हितचिंतक घटनास्थळी दाखल झाले. या घटनेमुळे नवापुरातील व्यावसायिकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाने या घटनेकडे गांभीर्याने पाहावे आणि संबंधित दुकानदाराला तातडीने मदत करावी अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. दरम्यान या घटनेचा पंचनामा करून अधिकृत नुकसानीचा अंदाज घेण्याचे काम सुरू आहे. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapurnews, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.